1 2 3 start.
अरे असं रागा रागा काय बघायला लागला?
जायचा रस्ता आहे का म्हणा? Behind the scene. या या आमच्यासोबत व्हिडिओ काढा.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज मित्रांनो सकाळ सकाळ आपल्या इथं एक कंटेंट तयार करायला लागले ते. हे बघा आपला ग्रुप इथं आहे, सोमा इथं आहे, शाहू इथं आहे, मल्हारी, गणेश आणि ओंकार. तर मित्रांनो अशा प्रकारचा आपला नवीन कंटेंट लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आपल्या Sanjay Bhosale Vlog या चॅनलवरती आणि आपली इन्स्टा ID म्हणजे Sanjay Bhosale 07 ह्या IDवरती जाऊन नक्कीच तुम्ही अजून सबस्क्राईबर केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अजून तुम्ही आपल्या इन्स्टा IDला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो पण करा. तर अशा प्रकारचे नवनवीन कंटेंट आता आम्ही तुम्हाला रोज काही ना काहीतरी दाखवणार आहेत. तरी आजचा हा ब्लॉग मित्रांनो खास खूप खास होणार आहे. तर इथे बघा, इथे किती व्हिडिओ काढण्यात मग्न आहेत. मग्न असताना पोरं हसावी लागलेत आणि काही टेन्शनचे बी रोल आहेत, काही हसाचे पण आहेत. तर आता सध्या हा जे व्हिडिओ आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ आहे सध्या कंटेंट आहे तो कॉमेडीचा आहे. तर कॉमेडीवर हा कंटेंट रोल चालू आहे. तर बघा मल्हारी कसा करतोय बघा. तर मित्रांनो अशा प्रकारचे आपल्याकडे नवनवीन व्हिडिओ आपण करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ बघत नसाल तर इंस्टावर देखील जावा. इंस्टावर देखील संजय भोसले नावानं आपली <clears throat> ID आहे. अजून म्हणलं तर महत्त्वाचं म्हणलं तर बघा इथं मित्रांनो आपले 100K Sanjay Bhosale इथं बोर्ड लावला बघा. ह्या सर्व पोरांचं हे माझे श्रेय आहे, ते ह्यांचं आहे, तुमचं आहे. तुमच्यामुळेच आज आपण इथं आलेलो आहे, पोचलो आहे. तर बघा इथं जे बोर्ड लावला, आपला सत्कार समारंभ देखील केलेला आहे आमच्या ह्या मुलांनी. तर ही आमची टीम आहे. तर अशा प्रकारचं बघा आता इथं यांचं चालू आहे, व्हिडिओ शूटिंग चालू आहे मस्तपैकी. मल्हारी आहे. मल्हारी, कुठून आलं शूटिंगचं काम?
अर्ध झाले, अर्ध राहिले.
अर्ध राहिले. तर अशा प्रकारचा कंटेंट आज मल्हारीच्या व्हिडिओसाठी हा कंटेंट आहे. बघा इथं शाहू बघा. तर इथं बघा आता आमचा कॅमेरामन ओंकार भोसले आहे. इथं नवीन रोल आलेला आहे गणेशचा आणि ते देखील मित्र आहेत बघा. सर्वजण मिळून आज अशा प्रकारचा कंटेंट कॉमेडी व्हिडिओ तयार करायला आहेत. तर लवकर लवकर हा व्हिडिओ तयार होणार आहे आणि तुम्ही नक्कीच आपल्या ह्याच्यावर जाऊन नक्कीच बघा. तर त्याला अजून तुम्हाला शूटिंग दाखवतो कसं चालू आहे, कसं नाही, नक्की बघा.
मी स्टार्ट म्हणल्यावर कर.
1 2 3 स्टार्ट.
अरे दादा सॉरी, मला खरंच माहिती नव्हतं. आणि आई
अजून एक माऊ
हा आता आला.
आता आलं.
खरंच माहिती नाही. आणि अजून एक माईक आला, आवाज आला नाही.
अडकाव त्याला काय नसतंय.
माईक ये जाऊ दे.
अरे काय नसतं रे भाऊ. लेवा कोण वास.
बरोबर आहे.
मला माहित नव्हतं. पण आई आहे ना?
ए, काम तुझं काय आहे का नाही? तुला बघायचं की नको?
हा, कोण नाही. हा. नवीन पप्पे आले.
ओळखला.
हो बा.
हा. काय होतं? Dialogue dialogue. I am sorry तर मला, I am sorry, मला खरंच माहित नव्हतं. अरे I am sorry, मला खरंच माहित नव्हतं.
पण आई,
अरे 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 सॉरी, अरे सॉरी. हा.
अरे सॉरी.
पण काय आपल्या भाषेत मराठी कोणाही भाषा खाली वापरायची नाही इथं.
हा, मग ते सांगा.
मराठी भाषेत काढायचं आपल्या आणि शुद्ध मराठी सोलापुरात आहे.
हा, थांबा.
हा, आता काय म्हणू? हा, अरे सॉरी.
अरे सॉरी, पण
काय बघा ते सॉरी मराठी भाषा आहे. अरे सॉरी.
काय एवढं राहू दे. येते ना आवाज?
येते आवाज. अरे त्याचा आवाज यायचा नाही.
बघा जरा बघू. माझ्या यायला का?
हा, तुमचा हात.
प्रेम प्रेम चोपडा.
Okay, 1 2 3 start.
नाही.
शंभूराजे कुठे निघाला? कुठे निघाला? हा होय, फोटो बघा बघा, ड्रेस आणि फोटो.
मल्हारी.
नवरदेव सजते काय की लवकरच? हा हा. शंभूराजे आलेला आहे. शंभूराजे फोटो काढायचे आहेत, शूटिंग चालू आहे. तू थांब जरा थोड्या वेळ.
व्हिडिओ काढायला आला म्हणजे लगा उशीर करतो काय वाटत.
1 2 3 start.
जावा.
ए, काय?
अरे असं रागा रागा काय बघायला लागला? मारता बिरता काय बघ.
बघतोय काय लागा, चष्मा नाही घातला बघा.
हा, नेट नेट नेट, साधा चेहरा चेहरा पडलेला असा.
1 2 3 start.
मला खरंच माहिती नाही. आणि आई आला.
माहिती ना.